आज आपण बनवूया ढाबा स्टाईल शेवभाजी. आपण आता भाजीसाठी सर्वप्रथम कांदे कट करून घेऊ. आपण आता भाजीसाठी टमाटर कट करून घेऊ. आपण आता कोथिंबीर चिरून घेऊ. आपण आता कढईमध्ये तेल घालून घेऊ. जिरे आणि तेजपत्ता, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा व्यवस्थित परतून घेऊ, हलका कलर चेंज होतो तोपर्यंत. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. बारीक कट केलेली हिरवी मिरची घालून घेऊ. टमाटर घालून घेऊ. टमाटे पण व्यवस्थित परतून घेऊ. आपण आता अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घेऊ, कच्चापणा जावंच तोपर्यंत. आता काही मसाले घालून घेऊ. काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, चिकन मसाला, हळद, धना पावडर. मसाले व्यवस्थित परतून घेऊ.
आपण आता मसाल्यांमध्ये दही घालून घेऊ. मसाल्यांमध्ये दही व्यवस्थित परतून घेऊ आपण. इथे मी खोबरं किस घेतलेला आहे तो घालून घेऊ. मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेऊ खोबरं किस पण. आपण आता मसाल्यांमध्ये पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आपण आता रश्श्याला एक उकळी काढून घेऊ. भाजीची शेव. आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर व्यवस्थित रश्श्यामध्ये मिक्स करून घेऊ. रश्श्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. आपण आता रश्श्यामध्ये शेव घालून घेऊ. भाजीची शेव शेव रश्श्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता शेवभाजी अजून दोन मिनटं अशीच वाफेवर शिजून घेऊ. आपल्या आता ढाबा स्टाईल अशी चमचमीत शेवभाजी तयार झालेली आहे. आपण आता सर्व करून घेऊ.